हा बघ बघ किती जण येतात बघ.
तर मित्रांनो, आता मी गारगावला आलोय.
फोटो काढायला येतात बघ, सेल्फी.
तर मित्रांनो, बघू शकताय इकडं कावला बघायला आलोय. तर मित्रांनो, काय तुम्हाला सांगू, आता कावल्याच्या तिथं कावला बघायला खूप लोक येतात.
काल्या सेलिब्रिटी झाला हो का. बघ फेमस झाला
तर तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू व्हिडिओमध्ये बघत राहा.
काय ना मोनालिसा. काल्या
मोनालिसा IIT बाबा.
हा ए काल्या इकडे बघ. ए तू मोनालिसा सारखा फेमस झाला रे तू.
बघा, लांबून लांबून लोक येतात बघायला. तर मी पण आलोय, गारगावला आलोय मित्रांनो.
तुझ्यावर पिक्चर काल्यावर गाणी पण काढला, ऐकलं का हो तुम्ही? ऐकलं ना? काल्यावर गाणी काढला एवढा भारी गाणी काढलाय ना काल्यावर मस्त.
बोल
त्यांनी लिंक पाठवली होती माझ्या त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये.
बोल ना. ऐक ना, मी काय बोलतो. Hello hello,
बोल आवाज दे.
काल्या
किती वाजता?
काय रे काल्या,
ठीक आहे.
काल्या बोल ना.
हा, मला पण व्हिडिओ मध्ये बघायचं आहे. तुला कुठला बघायचा आहे? डायमंड टाइम आहे ना, डायमंड याच्यात येणार तो पेटीमध्ये. व्हिडिओ मध्ये पण दाखव. हा, गोल्डन काढा सेल्फी मस्त, ठेवा डीपीला. लगे मेसेजच मेसेज. अरे पोरांनो, इथे इथे बोलण्याचा व्हिडिओ आलाय तिकडे. है ना?
काल्या तू जव्हारला येतो? येतो काल्या, जव्हारला येतो का? काल्या जव्हारला येतो? येणार आहेस? तुला मी घेऊन जाऊ का जव्हारला? चल, येतो का जव्हारला? येतो ना काल्या? येतो जव्हारला येतो का? येतो. तुला मी घेऊन जाऊ का? काय रे काल्या, जव्हारला येतो? काल्या जव्हारला येतो? काल्या, काल्या तू नाही बोलत काय रे काल्या? काल्या बोल ना. काल्या, काल्या, काय रे काल्या, जव्हारला येतो? काल्या येतो का जव्हारला? काल्या येतोस? काल्या, काल्या तू गप्प राहिला.
काय रे काल्या, काल्या मी जव्हारवरून आलो तुला बघायला आणि तू बोलतच नाही. काय असं करतो? बोल ना काल्या. काल्या बोलतो? काल्या काल्या बोल. येतो का जव्हारला? का रे काल्या, येतोस का नाही? काल्या काल्या तनू कुठे गेली? काय रे काल्या? तर मित्रांनो मी जव्हारवरून आलोय गारगावला. तर मित्रांनो कावला खरंच बोलतो. माझ्याशी मी इथं होतो, मी एकटाच होतो, माझ्याशी आला ना बोलला. मित्रांनो खरंच मला खूप बरं वाटलं आणि जव्हारवरून बघण्यासाठी आलो गारगावला. तर मित्रांनो खरंच कावला बोलतो आणि मित्रांनो तुम्ही पण इथं या आणि लोक तुम्हाला सांगत असतील का नसं बोलत वगैरे, तर मित्रांनो खरंच बोलतो. मी स्वतः येऊन इथं मी खात्री केलेली आहे का कावला बोलतो. तुम्ही पोपट बोलतो हे ऐकलं असेल, पण आता सध्या तर कावला पण बोलतो. मित्रांनो ही खरं आहे, गारगावमध्ये आहे कावला. तुम्ही वाड्यावरून पण येऊ शकता आणि जव्हारवरून पण येऊ शकता, नाशिकवरून येऊ शकता, तुम्ही महाराष्ट्रामधून कुठून पण येऊ शकता. तर मित्रांनो इथं या आणि दादांच्या कुटुंबाला ये, त्यांचं दादांचं घर बघू शकता. दादांच्या कुटुंबाला पण थोडीशी मदत करा. तर मित्रांनो मी जव्हारवरून आलोय, तुम्ही कुठून पण या आणि लोकेशन वगैरे तुम्हाला भेटेल आणि विचारेत तर तुम्ही इथे येऊ शकता. तर मित्रांनो खूप लोक इथं बघायला येतात. तर दादा तुम्ही कुठून आले?
आम्ही दादा मांडव्यावरून आलोय. खास म्हणजे इथून 6 किलोमीटर गाव आहे, पुढे गाव आहे आमचं. पण आम्हाला म्हणजे चर्चा ऐकत होतो का कावला बोलतो का काय बोलतो, पण 100% कावला बोलतो. ही शाश्वत ते शाश्वती आहे. ही आम्ही प्रत्यक्षात येऊन इथे बघितली आणि ती आम्हाला समजली. मग याच्या अगोदर आम्ही ते ऐकत होतो, म्हटलं नक्की बातमी फेक आहे का कशी आहे, तर ही बातमी खरी 100% आहे, कावळा बोलतो. आणि तुम्ही आवर्जून या आणि बघा आणि तुम्हाला या कावला जे बोलतो ते तुम्हाला प्रत्यक्षात समजेल आणि तो तुम्हाला आनंद फील होईल ना, तर तुम्ही इथे आल्या तुमचा थकवा दूर होईल. तुम्ही या या साईटला तुम्ही भेट द्या, तुम्हाला ह्या याच्यावर आपलं लोकेशन टाकतील, त्या लोकेशनला तुम्ही या. चल धन्यवाद, बाय. काळ्या.
तर मित्रांनो खरीच कावला बोलतोय आणि मी स्वतः इथं आलोय आणि हा बघू शकता इथे कावला आहे. तर मित्रांनो कावल्याचं हे सॉन्ग पण आलंय, त्या चॅनलचं नाव आता मी विसरलो, तुम्हाला सांगितलं असतं. यूट्यूबवरती सॉन्ग पण आलंय. तर मित्रांनो ते सॉन्ग पण बघा आणि खरंच कावला बोलतो आणि तुम्ही इथं प्रत्यक्ष येऊन भेट द्या आणि तुम्हाला खरंच वाटेल का बोलतो का नाही हे तुम्हाला वाटेल. आणि तिकडं तुम्ही कुठले आहे ते मला माहिती एवढं नाही, तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत असतील तर तुम्ही फेक वगैरे काही असं सांगू नका का नाही नाही बोलत वगैरे, असं खरंच बोलतो.
काले काले कालू.
तुम्ही प्रत्यक्षात इथे येऊन बघा, तुम्हाला खरं वाटेल का कावला बोलतो का नाही. तुम्ही पोपट बोलतो हे ऐकलं असेल, पण कावला पण बोलतो. मी प्रत्यक्ष इथं स्वतः आलोय आणि खूप लोक येतात इथं बघायला, तर तुम्ही नक्की या आणि बघा तुम्हाला काय फील वाटेल ते मला कमेंट करून सांगा. तर चला, हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि मित्रांनो इथं या, खूप भारी वातावरण आहे. आणि दुसरं काय ते मला कमेंटमध्ये सांगा.
मित्रांनो खूप बरं वाटलं. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करून ठेवा. आणि इथं तुम्ही मित्रांनो खरंच या बघा. आणि या दादांचं कुटुंब खूप गरीब आहे, तर मित्रांनो जेणेकरून गरीब मदत होईल याच्या हेतूने या थोडीफार त्यांना मदत करा. आणि मित्रांनो खरंच कावला बोलतो. मी इथं जस्ट आलोय आणि स्वतः बघितलं, माझ्या स्वतःशी बोलत होतो, त्याला मी विचारत होतो जव्हारला येतो का, तो बोलत होता येतो वगैरे. तर मित्रांनो तुम्ही कधी आले तर नक्की या आणि या दादांच्या कुटुंबाला जी तुमच्याकडून मदत होईल ती करा. तर मित्रांनो हे दादांचं घर आहे आणि त्यांच्या घरी कावला आहे. तर मित्रांनो तुम्ही पण मदत करा इथं आले तर मित्रांनो नक्कीच मदत करा. आणि तुम्ही पण या, मी स्वतः इथे आलोय आणि कावला बघितलाय का खरंच कावला बोलतो. याच्या आधी पोपट वगैरे बोलतो हे ऐकलं होतं, पण कावला बोलतो हे कधीच ऐकलेलं नाही. आणि आता मी स्वतः इथे येऊन बघितलं का खरंच कावला बोलतो. तर मित्रांनो खरंच कावला बोलतो, तुम्हाला खोटं वाटत असेल तर हे खोटी गोष्ट काही नाही मित्रांनो, खरंच कावला बोलतो. मी स्वतः इथे येऊन बघितलं बोलतो. तर मित्रांनो तुम्ही पण या, तुम्हाला जर बघायचं असेल तर कावला इथून परळीवरून पण तुम्ही येऊ शकता आणि जव्हारच्या तिकडचे तुम्ही असतील, जव्हार मोखाडा नाशिक हरसूल तिकडचे असतील तर मित्रांनो तुम्ही इथून जव्हारमध्ये तिकडनं पण येऊ शकता. इकडनं शॉर्टकट उंजनीवरून रस्ता आहे तिथून पण येऊ शकता. आणि मित्रांनो इकडनं वाड्यावरून पण येऊ शकता. गारगाव इथं हे आपल्या परळीच्या तिथून आतमध्ये घुसायचं आणि तिथं आहे. तर मित्रांनो या इथं बघा आणि मी स्वतः इथं आलोय आणि तुम्ही पण या. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो तुम्हाला यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देतो आणि इथले या गारगावचा एक माझा मित्र आहे त्याचा पण नंबर देतो. तर मित्रांनो तो तुम्हाला मित्र पण इथं येण्यासाठी सपोर्ट करेल. तर मित्रांनो खरंच तुम्ही पण या.